हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 14व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, अर्जुन या ठिकाणी निक्षून सांगतो की श्रद्धाहीन आणि आसुरी प्रवृत्तीचे लोक श्रीकृष्णांना जाणू शकत नाहीत. तर श्रद्धाहीन म्हणजे काय? ज्यांचा भगवंतांवर विश्वास नाही आहेत ते भगवान श्रीकृष्णांना जाणू शकत नाहीत. तसं असुर आहेत, असुरांचा भगवंतांवर विश्वास नसतो. असुर हे पापवृत्तीचे असतात, ते भगवंतांचा द्वेष करतात आणि ते भगवंतांना जाणू शकत नाहीत. तर हा जो असुरी व्यक्तीवाला व्यक्ती आहे, सॉरी असुरी वृत्तीचा व्यक्ती आहे, त्यांनी जरी भगवंतांचा महिमा ऐकला तरी त्यांचा त्यावर विश्वास नसतो. का? कारण ते श्रद्धाहीन असतात. आता पुढे वाचूया. सुरगणही, सूर म्हणजे कोण? देवता. देवतागणही जर त्यांना म्हणजे भगवंतांना जाणू शकत नाहीत तर मग आधुनिक काळातील तथाकथित विद्वानांबद्दल काय सांगावे? तर श्रील प्रभुपाद म्हणत आहेत, हे मोठे मोठे देवता आहेत ते सुद्धा भगवंतांना जाणू शकत नाही आहेत, नीट त्यांचं व्यक्तित्व जाणू शकत नाही आहेत. मग हे जे कलियुगातले आधुनिक काळातले जे तथाकथित स्वतःला विद्वान समजणारे लोक आहेत ते कशा रीतीने भगवंतांना जाणू शकतील, त्यांच्याबद्दल काय म्हणावे? तर <clears throat> जसं आपण या श्लोकात वाचतो की अर्जुन म्हणतोय देवता पण भगवंतांचं व्यक्तित्व जाणू शकत नाहीत, मग पृथ्वीवरच्या सामान्य व्यक्तींबद्दल काय सांगावे? तर हे जे तथाकथित विद्वान आहेत ते या भौतिक जगतात बुद्धीने हुशारीने प्रसिद्ध होतात, मात्र आपल्या या भौतिक बुद्धीने भौतिक हुशारीने ते भगवंतांना जाणू शकत नाहीत. मग भगवंतांना कोण जाणू शकतो? तर जो व्यक्ती अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांकडून वैदिक शास्त्राचं नेहमी श्रवण करत राहतो आणि भक्तांच्या संघामध्ये, भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भगवंतांच्या सेवेत मग्न राहतो, भगवंतांचा नाम जप करतो. तर असा जेव्हा व्यक्ती करतो तेव्हा काय होतं, हा जो व्यक्ती आहे त्याची बुद्धी आहे ती वैदिक शास्त्र पुन्हा पुन्हा ऐकल्यामुळे त्याची बुद्धी शास्त्रीय बुद्धी बनते. वैदिक शास्त्राची बुद्धी त्याला प्राप्त होते आणि त्यामुळे तो अधिक दृढतेने भगवंतांची सेवा करतो. भगवंत ती सेवा स्वीकारतात आणि त्या भक्तावर कृपा करतात. तर मात्र इथे जे म्हटलं आहे की तथाकथित विद्वान आहेत ते मात्र अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून शिकत नाहीत. त्यांना काय वाटतं की मी स्वतः बुद्धिमान आहे, मी माझे तर्कवितर्क करेन, मनाने माझ्या बुद्धीने समजून घ्यायचा प्रयत्न करेन. जसं एकदा श्रील प्रभुपादांना मोठे मोठे दार्शनिक आणि तत्वज्ञानी भेटले होते आणि तेव्हा प्रभुपाद त्यांना म्हटले होते की भगवंत कोण आहेत? तर त्यांनी उत्तर दिलं, आम्ही भगवंतांबद्दल जाणतो पण भगवंत कोण आहेत हे आम्ही जाणत नाहीत. तर असे हे तत्वज्ञानी आहेत. बरेचदा आपण हे मोठे मोठे तत्वज्ञानी पंडित आहेत ते बोलताना ऐकतो, भगवान सर्व शक्तिमान सर्वज्ञ आहेत असं ते म्हणतात, पण भगवंत कोण आहेत हे ते जाणत नाहीत. बरेचदा आपण वाक्य ऐकतो बघा लोकांकडून, अरे ऊपर वाले से तो डर, हां, वर विधाता बसला आहे, सगळं बघतोय, मात्र कोण वर बसलाय, कोण उपरवाला आहे ते काही लोकांना माहिती नसतं. तर म्हणून इथे मुद्दा श्रील प्रभुपाद देत आहेत की देवताच जाणत नाही आहेत तर सामान्य लोक या पृथ्वी तलावरची ती काय जाणणार. भगवत कृपेने अर्जुनाने जाणले आहे की श्रीकृष्ण हेच परमसत्य आणि परिपूर्ण आहेत, म्हणून अर्जुनाच्या मार्गाचे अनुसरण केले पाहिजे. तर इथे भगवंतांची कृपा अर्जुनावर झाली आहे. म्हणजेच काय आहे, भगवंतांनी आताच अर्जुनाला हे स्वतःबद्दल सगळं सांगितलं आहे, चतुर्श्लोकी भगवद्गीता सांगितली आहे आणि त्यामुळे अर्जुनाने भगवंतांचं महात्म्य जाणलं आहे. श्रीकृष्ण हे परमसत्य आणि परिपूर्ण आहेत हे त्यांनी जाणलेलं आहे. तर एखादा व्यक्ती या भौतिक जगतातला आहे तर तो कशा रीतीने अशा प्रकारची प्रगती करू शकतो? तर हा जो एखादा व्यक्ती आहे त्याला वैष्णव भक्तांचा संग मिळतो आणि तो त्या भक्तांच्या संघामध्ये अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील जे वैदिक शास्त्र आहेत त्याचं श्रद्धेने श्रवण करायला लागतो, भक्तिमय सेवा सुरू करतो, भगवंतांना आपल्या सेवेने संतुष्ट करायला लागतो. भगवंत तर हृदयात परमात्मा रूपात सगळ्यांच्या आहेतच आणि त्यामुळे त्याची सेवा भगवंत बघतात आणि मग त्याला भगवंतांची कृपा मिळते. आणि इथे मग शेवटी म्हटलंय की म्हणून अर्जुनाच्या मार्गाचे अनुसरण केले पाहिजे. म्हणजे अर्जुन जसा भगवंतांवर पूर्ण विश्वास ठेवतो आहे, तो म्हणतोय की भगवंता तुम्ही जे मला सांगितलं आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो आहे. अर्जुन कुठेच तर्क वितर्क करत नाहीये. तर जर आपल्याला भगवंतांचं हे श्रेष्ठत्व नीटपणे समजून घ्यायचं असेल तर आपण अर्जुनाच्या मार्गाचे अनुसरण केले पाहिजे. पुढे वाचते आहे, अर्जुनाला भगवद्गीतेचे प्रमाण प्राप्त झाले आहे. म्हणजे हे भगवद्गीता आहे ती सांगण्यासाठी भगवंतांनी अर्जुनाला निवडलं आहे. त्याबद्दल पुढे देतात बघा प्रभुपाद. चौथ्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे भगवद्गीतेचे ज्ञान प्राप्त करण्याकरता आवश्यक गुरुशिष्य परंपरा लुप्त झाली होती आणि म्हणून अर्जुनाद्वारे श्रीकृष्णाने गुरुशिष्य परंपरेची पुनर्स्थापना केली. कारण अर्जुन हा त्यांचा जीवलग मित्र आणि एक महान भक्त होता. तर हे आपण चौथ्या अध्यायात सगळं शिकलो होतो. सगळ्यांनीच आपण चौथ्या अध्यायाची सुरुवात काढूया. <clears throat> तर चौथ्या अध्यायामध्ये भगवंत अगदी सुरुवातीच्या श्लोकामध्ये, पहिल्या श्लोकात म्हणता आहेत, श्री भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी या अव्ययी योगविद्येचा उपदेश सूर्यदेव विवस्वानाला केला आणि विवस्वानाने तो उपदेश मानवजातीचा जनक मनुला केला आणि मनुने तो इक्ष्वाकूला केला. तर हा जो उपदेश भगवंत देता आहेत अर्जुनाला इथे, तर तो आधी भगवंतांनी सूर्यदेव जो आहे विवस्वान त्याला दिला होता. आणि हे जे भगवंतांनी ज्ञान दिलं आहे ते विवस्वानाने पुढच्या पिढीला म्हणजे आपल्या मुलाला दिलं, मनुला दिलं. आणि हा जो वैवस्वत नावाचा मनु आहे त्याने तेच ज्ञान आपला मुलगा इक्ष्वाकू आहे त्याला दिलं. तर अशा प्रकारे हे भगवंतांनी दिलेलं ज्ञान आहे ते खाली खाली प्रत्येकाला प्राप्त होत गेलं. तर ही काय आहे, याला म्हटलं जातं गुरु शिष्य परंपरा. तर म्हणून भगवंत दुसऱ्या श्लोकात अर्जुनाला म्हणत आहेत की याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले. पुढच्या पिढीला कसं मिळालं? गुरु शिष्य परंपरेद्वारे. ज्यांनी जाणलं आहे त्यांनी ते आत्मसात केलं ज्ञान आणि मग पुढच्यांना दिलं असं. आणि राजऋषींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. तर हे सगळे राजा आहेत, हे जे वर्णन केलं आहे सूर्यदेव आहे, त्यांचा मुलगा मनु आहे, मनूचा मुलगा आहे, म्हणजे सूर्यदेव आहे तो विवस्वान आहे. नंतर मानवजातीचा जनक, मानवांना निर्माण करणारे आहेत ते मनु आहेत आणि मनूचा मुलगा जो आहे इक्ष्वाकू, त्यांनी राज्य करायला या पृथ्वीवर सुरुवात केली आहे. आणि मग इक्ष्वाकूने आपल्या पुढच्या म्हणजे आपल्या मुलांना हे ज्ञान दिलं. अशा तऱ्हेने राजऋषींनी ते ज्ञान जे भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं होतं ते ज्ञान असं गुरु शिष्य परंपरेद्वारे जाणून घेतलं. तर हे सगळे कसे होते? राजऋषी होते, कार्य करत होते राजाचं, मात्र हृदयाने ते ऋषी समान होते. कोणत्याही भोगी वस्तूशी, कोणत्याही गोष्टीशी ते आसक्त नव्हते. सगळे हे राजे आहेत ते भगवंतांचे प्रतिनिधी होते, भगवंतांचे महान भक्त होते. पण या दुसऱ्या श्लोकात 4.2 मध्ये भगवंत पुढे अर्जुनाला म्हणत आहेत, पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. तर काही काळ असा आला की हे ज्ञान आहे ते पुढे जाऊ शकलं नाही आणि त्यामुळे ते लुप्त झाल्यासारखं आहे. आणि भगवंत आता तिसऱ्या श्लोकात 4.3 मध्ये अर्जुनाला म्हणत आहेत, भगवंतांशी असणाऱ्या संबंधांचे ते अत्यंत पुरातन विज्ञान आज मी तुला सांगत आहे. म्हणजे जे ज्ञान भगवंतांनी सूर्यदेव विवस्वानाला दिलं होतं तेच ज्ञान आता भगवंत पुन्हा अर्जुनाला सांगत आहेत. काय आहे त्या ज्ञानामध्ये? भगवंतांशी असलेला जो आपला जीवांचा संबंध आहे त्याबद्दलचं सगळं ज्ञान. कारण का बरं त्याला देत आहेत भगवंत हे ज्ञान? कारण तू माझा भक्त तसेच मित्रही आहे. भक्तो सीमे सखा चेती रहस्यम हेतत् उत्तमम. आणि म्हणून तू या विज्ञानाचे दिव्य रहस्यही जाणू शकतोस. तर भगवंत हे असं ज्ञान देत आहेत जे विज्ञान म्हणून आपण आपल्या जीवनात प्रायोगिक म्हणजे प्रयोग करू शकतो, जीवनात उतरवू शकतो. तर असं हे दिव्य ज्ञान देण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाची निवड केली आहे. तर आता आपण पुन्हा या 10व्या अध्यायाच्या 14व्या श्लोकाच्या तात्पर्यात येऊया. आणि तिथे म्हटलं आहे की आपण आहोत तात्पर्याच्या 5व्या ओळीत की तिथे प्रभुपाद म्हणतायत की अर्जुनाला भगवद्गीतेचे प्रमाण प्राप्त झाले. भगवंतांच्या कृपेने ही भगवद्गीता आहे ती अर्जुनाला सांगितली गेली. आता आपण पुढे वाचूया. अनेक साऱ्या ओळी आपण पुढे वाचल्या होत्या, एकदा हवं तर वाचते म्हणजे लिंक राहील. चौथ्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे भगवद्गीतेचे ज्ञान प्राप्त करण्याकरता आवश्यक गुरु शिष्य परंपरा लुप्त झाली होती आणि म्हणून अर्जुनाद्वारे श्रीकृष्णाने गुरु शिष्य परंपरेची पुनर्स्थापना केली. कारण अर्जुन हा त्यांचा जीवलग मित्र आणि महान भक्त होता आणि भगवंतांना पूर्ण विश्वास होता की अर्जुन आहे हे ज्ञान देईल आणि त्यामुळे ही जी लुप्त झाल्यासारखी जी परंपरा आहे ती पुन्हा स्थापित होईल.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.